ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. श्रीमाताजींच्या विचारावर आधारित आपल्या आजच्या चर्चेत आपण एका महत्त्वाच्या विषयाला हात घालणार आहोत.
हो, योगाच्या मार्गावर चालताना स्वतःच्या बळावर जायचं की स्वतःला पूर्णपणे ईश्वराच्या हाती सोपवायचं?
अगदी. तपस्या विरुद्ध समर्पण, हे दोन मार्ग नेमके काय आहेत, यातलं साम्य, फरक, चला जरा खोलवर जाऊन समजून घेऊया.
हो, नक्कीच. हे दोन मार्ग म्हणजे साधकाच्या प्रयत्नांची दोन टोकं आहेत असं म्हणता येईल.
म्हणजे एकीकडे स्वसामर्थ्य
आणि दुसरीकडे संपूर्ण शरणागती. सुरुवात करूया तपस्येच्या मार्गाने.
हा मार्ग आहे ना, तो पूर्णपणे स्वतःच्या प्रयत्नांवर अवलंबून आहे.
बरोबर, म्हणजे सगळा भार स्वतःवर.
हो, तुम्ही तुमच्या ताकदीनुसार पुढे जाता, पण यात एक मोठा धोका सांगितलाय.
कोणता?
की तुम्ही कधीही खाली पडू शकता आणि पडलात की मग मदतीला कोणी नाही.
अरे बापरे, हे तर खूपच कठोर वाटतं ऐकायला.
स्वतःच्या बळावर अवलंबून राहणं एकाकी लढण्यासारखं झालं की नाही?
बरोबर. यश तुमचं, पण अपयश आलं तर?
तर तुम्ही अगदी एकटे.
पडल्यावर सावरण्याची संधी नाही, ही कल्पनाच या मार्गाची तीव्रता दाखवते.
पण मग याच्या अगदी उलट एक मार्ग आहे, समर्पणाचा.
हो, दुसरा मार्ग.
आणि इथे रामकृष्ण परमहंसांचं उदाहरण दिलंय ना, ते खूप छान आहे. माकडाचं पिल्लू आणि मांजरीचं पिल्लू.
हो, ते खूप प्रसिद्ध उदाहरण आहे.
माकडाचं पिल्लू कसं आईला स्वतः घट्ट पकडतं, पण पकड सुटली अगदी तपस्येच्या मार्गासारखं.
की ते खाली पडतं. जबाबदारी पिलाची.
बरोबर. पण मांजरीचं पिल्लू?
हं?
मांजरीचं पिल्लू वेगळं आहे. ते स्वतः काहीच करत नाही.
म्हणजे?
म्हणजे आईच त्याला तोंडात धरून अगदी सुरक्षितपणे घेऊन जाते. त्याला फक्त काय करायचं, म्याऊ म्याऊ करून आईला बोलवायचं.
अच्छा.
म्हणजे इथे कर्तेपणा पूर्णपणे आईकडे आहे, पिलाकडे नाही.
अगदी. यामुळे जबाबदारी आणि भीती दोन्ही नाहीसं होतं. ही जी अकर्ता भावना आहे ना, तीच समर्पणाचा गाभा आहे असं म्हणायला हरकत नाही.
म्हणजे मग असा अर्थ काढायचा का की समर्पणाचा मार्ग जास्त सुरक्षित आहे, जास्त खात्रीचा?
वाटतो तर तसाच. जर तुम्ही प्रामाणिक नसाल तर योगाची सुरुवातच करू नका.
बापरे, इतकं महत्त्व दिलंय प्रामाणिकपणाला.
का पण, म्हणजे एवढं काय आहे त्यात?
कारण हा प्रामाणिकपणाच खऱ्या शरणागतीचा पाया आहे.
म्हणजे बघा, ही शरणागती म्हणजे फक्त वरवरचा देखावा नाही चालणार.
अच्छा.
ती अगदी अंतःकरणातून आलेली पाहिजे. विनम्रता हवी, मोकळेपणा हवं.
आणि
ध्येय पण स्पष्ट हवं. साधकाचं अंतिम ध्येय फक्त आणि फक्त ईश्वरी साक्षात्कार असेल आणि त्याचा अहंकार पूर्णपणे गळून पडलेला असेल तरच ही शरणागती खरी ठरते.
म्हणजे अशी खरी प्रामाणिक शरणागती असेल तर धोका नाही.
कारण मग तुमची जबाबदारी ईश्वर घेतो असं त्यांचं म्हणणं आहे. तर मग या चर्चेतून असं दिसतंय की आध्यात्मिक प्रवासात एकटं स्वतःच्या ताकदीवर अवलंबून राहण्यापेक्षा
प्रामाणिकपणे स्वतःला ईश्वरावर सोपवणं.
हो, ते जास्त सुरक्षित आणि कदाचित जास्त फलदायी ठरू शकतं.
बरोबर.
पण निवड ही फक्त साधकाच्या स्वभावावर अवलंबून नाहीये.
मग कशावर आहे?
त्याच्या प्रामाणिकतेवर आणि त्याचं ध्येय किती स्पष्ट आहे यावर. समर्पणाचा मार्ग सोपा वाटला तरी त्यासाठी लागणारी जी संपूर्ण निस्वार्थ आणि प्रामाणिक शरणागती आहे ना, ती साधणं तेच खरं आव्हान आहे.
तरी खरंय. आणि मग हा विचार मनात येतो की हा प्रामाणिकपणा जो इतका महत्वाचा सांगितलाय तो नक्की कोणाशी अपेक्षित आहे? फक्त ईश्वरासमोर दाखवायचा आहे की स्वतःच्या आतमध्ये स्वतःशी पण तितकंच प्रामाणिक असणं गरजेचं आहे?
हा खूप चांगला प्रश्न आहे. यावर नक्कीच अधिक विचार करायला हवा.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.